नमस्कार, आपण पाहत आहे Oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
आपण पाहत आहे Oneday news. आज डोंगरगावच्या इतिहासामध्ये आतापर्यंत जोपर्यंत जेव्हापासून Grampanchyat सुरू झाली तोपर्यंत आतापर्यंत ग्रामपंचायतमध्ये कोणतेही महाराष्ट्रामध्ये आता पाहायला मिळालं नाही की ग्रामपंचायतमध्ये उपोषणाला कोणी लोक बसले आहे त्यांच्या मागण्या घेऊन सनी. आणि यांची मागणी काय आहे की या लोकांना, गरीब लोकांना gharkul मिळाले पाहिजेत. gharkul मिळवण्यासाठी नमुना नंबरची 8 आहे आणि त्या 8साठी इथले काही सामाजिक कार्यकर्ते या उपोषणात बसले आहे, ते बी Amaranuposhan बेमुद्दत. आणि 14 ऑगस्ट विशेष म्हणजे 15 ऑगस्टच्या एक दिवस अगोदर बसले, कारण समाजाला जाग आणण्यासाठी हे समाजकार्य यांनी सुरू केलं आहे. तर आपण यांच्याशी बोलूया. याच्यामध्ये बसलेले आहे मुश्ताक पठाण, जे वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष आहे, बुरहान पठाण आहे, बुरहान पठाण जे एक सामाजिक कार्यकर्ता आहे, तंटामुक्ती माजी अध्यक्ष आहे आणि सामाजिक कार्यकर्ते अरुण पठाण. या तीन लोकांनी इथं उपोषण सुरू केले आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, चर्चा करणार आहेत, बघूया त्यांचे मनोगत काय, काय म्हणतायत आणि का बसले ते या उपोषणाचं, आणि तेही 15 ऑगस्टच्या एक दिवस अगोदर. मुश्ताक पठाण, आपण हे जे इथं बसले आहे तर याचं कारण काय, म्हणजे आपलं एक सामाजिक कार्य आहे की किंवा गोरगरिबांना gharkul भेटत नाही त्यासाठी आपण बसले, का काही दुसरा मुद्दा आहे?
नाही, खरं म्हणजे तर काय आहे ना, आमची Grampanchyat म्हणजे 1998 आपली Grampanchyat म्हणजे मुंबईचे कायदा लागू झालेला आहे, त्याच्यापासून तो आतापर्यंत आमच्या डोंगरगावमध्ये बरेचसे लोक जे जागेवर बसले त्यांना आपल्या मालकीची मोजमाप करून त्यांना मालकी हक्कपत्र पाहिजे आणि नमुना करून आमची Grampanchyat द्यायला पाहिजे. कारण आमचे डोंगरगाव Grampanchyat कार्यक्षेत्रामध्ये जास्त म्हणून लोक जे जे जागेवर राहत आहे त्यांना आम्ही अतिक्रमण म्हणत आहे आणि त्या जागेवरती 40 ते 50 वर्षापासून राहत आहे. आता माझी वय तकरीबन 38 वर्ष आहे. मी लहानपासून बघत आहे की ह्या लोक या जागेवर राहत आहे आणि ह्या जागेवर सुद्धा आमची Grampanchyat लाखो करोड रुपयाच्या निध्या खर्च करते, रोड बनवते, रस्ते बनवते, म्हणजे जे काही निध्या Grampanchyat जे काम करते, थोडाफार, जास्त तर काम करत नाही आमची Grampanchyat, पण जे थोडाफार काम करत ते निध्या त्याला चालतो, शासनाला निध्या पण चालतो. आणि गोरगरीब लोकांना gharkul भेटण्यासाठी हे काय आट आहे namuna 8, म्हणून आम्ही इथे आमची हे मागणी आहे. दुसऱ्या पण मागणी आहे आमच्या, पण खास करून विशेष मागणी आमची हे आहे की या जागेची नमुना करून लोकांना त्यांची मालकी हक्कपत्र देऊन नमुना करून देण्यात यावे. कारण या जागेवर याच्या अगोदर 2019मध्ये जे प्रधानमंत्री स्वच्छ अभियान योजनेची जे सुरुवात झाली होती त्याच्यामध्ये त्यांना सगळे लोकांना आपले शौचालयसुद्धा दिले आहे. म्हणून माझा या उपोषणाचा विषय असा आहे आणि माझे सहकारी मित्र पुराण पठाण, आरोग्य त्यांचा सुद्धा हे विषय आहे. आणि खास करून आपले डोंगरगावमध्ये आमचे सगळे जे गोरगरीब लोक आहेत त्यांचा आम्हाला सगळ्यांचा पाठिंबा आहे.
बरोबर तुमचं, पण मग तुम्ही जर तुमच्याजवळ जर तहसीलदार, ADM कोणी अधिकारी आले तर किती दिवस तुमचं हे चालणार आहे आंदोलन असे?
आता आम्ही आज आमचा 14 ऑगस्ट म्हणजे आज पहिला दिवस आहे, परंतु आमचे ग्रामसेवक साहेब त्यांना माहीत झाला, सरपंच सगळ्यांना आम्ही निवेदन दिले, BDO साहेबला दिले, तहसीलदार साहेबला सुद्धा दिले, SDM साहेबला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय
बरं, ह्या उपोषणाला तुम्हाला गावचा पाठिंबा भेटत आहे का?
हा हो, आम्हाला 100% गावाचा पाठिंबा आहे.
अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.
काय यायला आम्हाला कोणाची हरकत नाही.
यानंतर सामाजिक कार्यकर्ते निसार पठाण यांची काही प्रतिक्रिया जाणून घेऊ. ये जो लोग बैठे हैं तो आपको इसका पाठिंबा है क्या? ये Amaranuposhan गांव के वास्ते बैठे हैं क्या खुद के वास्ते बैठे हैं? आपका क्या कहना है?
ये खुद के वास्ते क्यों बैठेंगे? ये जो नमूना नंबर 8 है, हर गांव का प्रॉब्लम है, सबको gharkul की अड़चन आ रही, इसके वास्ते नमूना नंबर 8 होना बहुत ज़रूरी है। अभी ये 50 साल से यहाँ पर कम से कम सब रह रहे, पूरे गांव में नमूना नंबर 8 कहीं भी नहीं है। इसके वास्ते जो बैठे Uposhan, हमारा पूरा गांव का इसमें पाठिंबा है। हमारे मुश्ताक पठान, हारून पठान, बुरहान पठान और पूरे गांव वाले सबके सब सपोर्ट कर रहे हैं इनको कि ये बहुत ज़रूरी है, क्योंकि पूरे गांव का मसला है, एक समाज का मसला नहीं है, एक जाति का मसला नहीं है, ये सबका काम है और सबको आना चाहिए Uposhan.
याच्यानंतर आपले तंटामुक्ती अध्यक्ष, जे माजी तंटामुक्ती अध्यक्ष होते बुरहान पठाण, हे बी या उपोषणाला बसलेले आहे, हे बी दोन शब्द बोलतील.
बहुत तकलीफ होती। कभी भी आते तो बोलते नमूना नंबर हो तो gharkul मिलेगा, नमूना नंबर नहीं हुआ तो gharkul बनता नहीं। कोई खेती में बनाता है बेचारा, कोई कहाँ बनाता। इसलिए जो है ना, हम इसलिए Uposhan कर रहे हैं कि हमको नमूना नंबर चाहिए गांव के लिए।
जब तक मिलता है जब तक हम ऐसे उठते नहीं.
जब तक मिलेगा नहीं जब तक हम यहाँ से उठेंगे नहीं, इसलिए हम यहाँ बैठे.
Uposhan करते बुरहान पठाणचं तर म्हणणं असं आहे की ते जोपर्यंत त्याला नमुना नंबर 8 भेटत नाही तोपर्यंत त्या उपोषणातून उठत नाही. इथं आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य सरदार पठाण बी आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. यांचा या पाठिंबा उपोषणाला पाठिंबा आहे. सरदार पठाण, का तुमचा या उपोषणाला पाठिंबा आहे?
हा, पाठिंबा नंबर 8 होणार.
यांचाही पाठिंबा आहे. हा, म्हणजे नमुना नंबर 8 होना ये आपका भी कहना है.
हाँ.
आपने कुछ Grampanchyat में ऐसी कोई हलचल करी नहीं?
हाँ, नहीं, हर मीटिंग में हलचल करते हैं, हम हर मीटिंग में बोलते हैं एक नमूना नंबर 8 होना.
हर मीटिंग में बोलते, लेकिन मीटिंग में ऐसा कुछ होता नहीं.
हाँ. नहीं.
ठीक आहे. याच्यानंतर सामाजिक कार्यकर्ते आमचे कदीर पठाण, जे कदीर चाचा नावानं इथं ओळखलं जातं, त्या सामाजिक कार्यकर्ते त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. चाचा, का अगर आप यहाँ पर बैठे ये Uposhan करते साथ में, तो इनका पाठिंबा है क्या आपको?
बिल्कुल, हमारा इनके साथ में पाठिंबा है, क्योंकि बहुत अच्छा काम कर रहे हैं, गांव के लिए काम कर रहे हैं सब। क्योंकि नमूना नंबर 8 मिलना बहुत ज़रूरी है, क्योंकि gharkul की आड़ी अड़चन हो जाती है, किसको लोन करना है, बच्ची की पढ़ाई के लिए, इसके लिए तो ये सभी जो है तो अपनी कुर्बानी दे के समझ लो यहाँ अपना बैठ के सभी जो है तो गांव के नमूना नंबर 8 के लिए अच्छी लड़ाई लड़ रहे हैं। और जल्द से जल्द यहाँ पर ग्राम पंचायत में एक्शन लेके नमूना नंबर 8 करके देना चाहिए पूरे गांव को।
कदीर पठाण यांचं असं म्हणणं आहे की सगळ्या गावाला नमुना नंबर 8 मध्ये बसवलं पाहिजेत. यानंतर आमचे सामाजिक कार्यकर्ते अभेद पठाण हे बी दोन शब्द बोलणार आहे. बघूया यांची प्रतिक्रिया काय आहे. अभेद पठाण, ये नमूना नंबर 8 के जो 8 है, यहाँ पर gharkul मिल रहे नहीं, लोगों को कुछ भी नहीं हो रहा, लोग परेशान है, तो इसके बारे में आपका क्या कहना है कि आपको ये जरूरी है क्या इनको यहाँ पर बैठना?
देखो, Dongargaon Grampanchyat पे जब गांव वाले पिछले 40-50 साल से, अपनी उम्र तो इतनी है नहीं, पर जब लोग इनको जब चुनकर लाते हैं, इनसे जो उम्मीद होती है, तो Grampanchyat का ये काम है कि इनकी उम्मीदों पर खरा उतरना। और यहाँ पर Dongargaon Grampanchyat को जो भी है अतिक्रम बोलते हैं या फिर गावठान बोलते हैं, इसको नमूना नंबर 8 में तब्दील करके देना चाहिए, क्योंकि इससे बहुत सारी तकलीफें, अड़चनें Dongargaon वासियों को आ रही है. इसमें कोई धर्म, कोई समाज, कोई एक इंसान का काम नहीं है, पूरे गांव का, हर एक धर्म के, हर एक समाज के, हर एक आदमी का काम है. तो इसके लिए Dongargaon Grampanchyat ने ये एक्शन लेकर और नमूना नंबर 8 करके देना चाहिए. अपनी प्रक्रिया और अपना।
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.